आणले बिया काढायला. स्ट्रिक दाखवते तिला कशा बिया काढायची. फिरव, हा फिरव तशी बी.
बघा, आमचा झेला खाली येतोय आता, वरून खाली येतोय झेला.
झेला नाही त्याला, कुरपण बोलतात, कुरपण.
कुरपण बोलतात काय?
आई, मला तो छोटा आंबा पाहिजे.
नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन जागा आहे, नवीन जागा घेतलेली आहे, तिकडे आलोय. तर पाठीकडे बघू शकता, हा एवढा हा आंबा आहे तो आपलाच आहे, फुल भरून आलाय. बघा गेलात तर ते आंबे काढायचे आहेत आपल्याला. आणि ही अशी जागा आहे बघा, इकडून तशी कुंपण घातलेली आहे, हे दिसतंय तिकडून कुंपण घातलेली अशी. हे पूर्ण ह्याच्या बाजूला भारजा नदीच्या बाजूला अशी ही जागा आहे आपली. इकडे पण कुंपण घातलेली आहे बघा, इथून अशी पूर्ण अशी जाऊन आतमध्ये वरतून अशी जाऊन अशी या साईडला आली अशी. त्याच्यात आंबे वगैरे आहेत बरेचसे. हा तर आंबे बघा, काजू पाहिजे. हे आंबे बघा किती आले चांगले, पण अजून थोडे अर्धे मुर्दे झालेत तयार. दादांनी सहा एक आठ का सहा पेट्या घेऊन गेला इकडून. आणि आपल्याला हे बाकीचे आहेत काय ते झिला पण नाही आणलाय, मी बघायला आलेलो. तर आता बघूया किती हाताजवळ येत आहेत तेवढे काढून घेऊन जाऊ आपण. तर कोण कोण आलं इकडे, मम्मी पण पहिल्यांदा आले ह्या जागेवरती, आणि बायको पण पहिल्यांदा आले ह्या जागेवर, आणि सिट्टू पण पहिल्यांदा आले. हा काय पाहिजे तुला? ये खालती उतर, या ये या धावत या, ये धावत या, ये धावत या, या नाही पडत, अरे नाही पडत. तुला काजू पाहिजे काय? <laughs> काजू आहे तर तिथे काजू आहे, तो काजू काढूया आपण. झाड आहे, सिट्टूला काजू दिसलाय वरती नाही, तो काजू काढायचा आहे आपल्याला आता दगड मारून. इकडे पण आहे काय सिट्टू काजू? हा बघ एक आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, हा इथे एक छोटासा मधी आहे.
हा बघ छोटा.
हा नाही काढणार तू?
हो.
ही काठी दे.
बघ मला
हा फिरव, जोरात फिरव.
कचरा राहते इथं.
हा पाय देस आणि फिरव.
हो.
सिट्टूला आतापासून आणले शिकवायला नाही सिट्टू? हा बघू दे फिरवतेस काय तिला. नाही येत. हा निघताय निघताय. हा, असा नाही, पाय देस तू जोरात, उभी राहा. हा, देस पाय, असा घ्यायचा आणि असा फिरवायचा, दिसला?
मी ह्याच्यात पाय देते, तू काय.
तू खायला नको. हे घे, तो पण घे, तो पण पाडलाय ना. काढतेस तू की मी काढू?
काढ.
मी काढू? असा काढायचा असा. ए तुला खायला काजू पाहिजे की? इकडे पहिले हे सगळं साफसफाई केलेली आहे. थोड्या दिवसांनी इकडे बुलडोजर वगैरे लावून जागा नीट करायची आहे. बघूया आता कधी मुहूर्त येते ते, कारण ही झाडे सुकायला पाहिजे सगळी. इथं पेटवलेलीच आहे. काय करतेस ते?
ती काल आंबा बघ
ह्याच्यावरती पण आंबा बरेच आहेत ना. एक पाडलाच वाटतं.
अरे तो पडलाय ना पण
ह्याच्यावरती पण चांगले झाडं झाडं आहेत.
हो ह्याच्यावर पण आहे.
मग गेल्या वर्षी ह्याच्यावरतीच होतं चांगलं झाडं. पण सावटाला आहे ते असं.
पप्पा मी पण येऊ काय?
जा.
हा चला आंबा काढायला जातो आता वरती. झाडावरती खूप आंबे आहेत.
पप्पा मी पण येऊ.
आमच्याकडे झेलाच नाही.
याला नाही आणलाय.
<laughs>
कुंपण पण बघा पिशवीचा केलाय. आणि ही रशी तर आहे गेल्या वर्षीचीच आमची.
पप्पा मी पण येऊ का?
कुठे आंब्यावर चढताय तू?
जा चढ. हम्म.
<laughs> चल
जा चढ.
हा, हातानेच काढायला लागणार आहेत आंबे सगळे आपल्याला.
चप्पल काढ. जवळ असतील ते काढा पहिले.
खालच्या साईडचे पहिले काढूया.
खालच्या साईडचं चौपासा हातीत येतील तेवढेच काढ, बारके ह्या ज्या फांदीवर जाऊ नको.
तिकडे जास्त आहेत.
पहिले सरा चढायला जमत नाही. कुठं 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 चढायचं. हो या पिशवी चांगली शेणाची ना.
तू मोबाईल ह्याच्यावर हातच ठेवलाय मी. मोबाईल
दारूच्या बॉटल इकडं पण.
कुंपण बिंपण
या पप्पा.
कपाटावर.
तू बसते या फांदीवर इथे बस. कशी पडणार? नाही पडणार, पकडून ठेवणार.
इथं बघ फक्त.
बस बस ग. मी बसू?
मी ते तुझी व्हिडिओ
<laughs> मी तुला बसवते. ये का इथे बसते? ते बस नाही तर.
हा
चढ, चप्पल काढ.
कशी चढू तू?
मी चढवते.
नाही अशी
<laughs>
कुठं लाडोबा बसलाय? अरे लाडोबा बसलाय कुठं? हा पिलू? हा? नीचे देखो. कुठं नीचे? हा, नीट पकडून ठेव ना, ते घोडोबा पडेल खाली. काय
पूर्ण भरलाय आंबा आपला.
म्हणून खालता पिलू नाही, पूर्ण भरलाय म्हणून.
मग बघा आमच्या कोकणात किती आंबे आहेत ते.
आपल्या एकट्यांचा झालंय.
हा, आणि इकडे समोर खाडी आहे. आंबोलची खाडी नाही कोणती?
हा, आंबोली बाजूला समोर आंबोली खारी गाव दिसते बघ.
आंबोल. हा,
खारी गाव दिसते, खारी.
पूर्ण इकडून कंपाऊंड घालून घेतलेलं आहे.
त्याच्या मोर आहे गाव आंबोल. मोर आहे मोर.
छोटा आंबा काढून दे मम्मा.
हा, छोटा आंबा आहेत ना काढलेले तुझ्या हातात.
छोटा नाही, तो दे.
खाली कशी पिशवी द्यायची असते
बघा आमचा झेला खाली येतोय आता, वरून खाली येतोय झेला.
त्याला नाही, त्याला कुरपान बोलतात, कुरपान.
कुरपण बोलतात काय.
आई, मला तो छोटा आंबा पाहिजे.
सगळे नाही काढायचे, मोठे झाल्यानंतर ते मोठा आंबा होणार. तो बघ एक पडलाय ग्रीन कलर, तो
कोणता?
त्या पिशवीच्या इथूनच अलगद काढून ठेव,
बघ खाली मोठा.
कुठं?
वरतू नको.
कुठं? आ?
अगं हे बघ पडलंय एक मोठा आंबा,
तर तो नको मला.
तो पण घ्यायचा स्त्रीला.
हा इथं बंदूक द्या इथं.
मध्ये मध्ये हा आहेत ते.
त्याच्या तिकडे कोयती दे, निघत सोडू नको.
मला तो छोटा पाहिजे.
ती कोयती आहे वरती आहे ना.
काय म्हणतो,
हा ती.
हा बघ, हा दिसला.
काय दाखवतेस? भांबरू दाखव, कुठे आहे तुझं भांबरू? बघा किती मस्त वाटतं, संध्याकाळचा वेळ आहे. हात नको टाकूस बेळामध्ये, तिकडे खेकडे असतात बेळात.
हा? मम्मा, मला भांबरू दे ना खायचे. ते आहे ना. हा एक काढून दे दोन. हा
तू काढ बघू काय आहे ते,
बघ, मऊ मऊ भांबरू.
कसं असतं भांबरू, दाखव बघू. कोणी सांगितलं तुला हे?
आई.
आईने सांगितलं.
काय करणार त्याचं आता ते?
बांबरू.
तिकडं बघा मम्मी कशी
नीचे से साइड हो, नीचे से साइड.
शेण जमवते.
नहीं तो डोके में गिरेगा टकलू में. टकुला फुटेगा तेरा टकुला.
हा बघ टकलू. टकलूला फुटेगा. हे टोपी.
इथे बस, इथे बस, इथे बस, झोपाळा आहे इथे, झोपाळा कर. हा इथे असं पकड दोन हातांनी.
कसा?
तिकडे माझ्याकडे ते दे, आंबा पण दे.
नाही.
आंबा दे, मग तुला हे करायला भेटेल.
नाही पडत.
कशी पडणार? नाही पडणार,
पडेल ना.
नाही पडणार. पकडायचं आणि झोपाळा करायचा.
पडेल. कसा?
अशी दोन हाताने पकड, जम्प कर, इथे कर, इथे इथे कर.
पडेल ना.
अरे नाही पडणार.
पडेल.
बसते काय वरती?
नाही. तू बस.
मी आता करणार आहे.
मम्मा, ह्याच्यावर आंबे हाय.
मग बघ आंबे किती आहेत ते. खूपच कुठं चाललाय तो दिसत पण नाही.
तू असं खालतं कर.
झाडा झुडपातून कुठं दिसतंय काय?
हे बघ तू. आंबे. आणि हे बघ आंब.
आहेत ग बाय, हे बघ आहेत. पण ते कौलं आहेत, हे नको काढू.
मी काढू.
ते झाडामध्ये तुमचं कसं ते पण
मला काढू.
नको कौलं.
काढू नको ए सोनू, थोडे पिकले का काढायचे.
काढे. मला काढायचं.
कौलं आहेत राजा.
नाही काढे.
नंतर हे काढाय हा तू.
सकाळी येऊ परत आपण.
तू गावालाच राहते मग
का?
आंबे काढायला.
नाही.
मग काय नाही, आता हातात
पप्पा इकडे या. पप्पा इकडे या. इथं बघ दोन आंबे आहेत.
ते तयार नाही झाले आहेत, कवळे आहेत ते.
मला काढायची.
तुला एकदम छोटा आंबा देते काढून, थांब.
मध्ये
तर बघा हा दुसरा आंबा, ह्याच्यावरती पूर्ण आंबे खूप आहेत पण दिसत नाही जास्त, उन्हामुळे दिसत नाहीत ते.
लांब राहा. ना तो छोटा आंबा.
छोटे पाहिजेत ना तुला आंबे, काढूया आपण.
नाही एवढा पाहिजे. हा आहे ना तेवढा.
केवढा?
आणि तो एवढूसा आहे ना एवढूसा.
हा
तो पण.
आहे त्याच्यावरती छोटे छोटे, आपण काढूया आता.
आता मी काढणार आहे.
थांब मी काढते, तू नको काढूस.
मग काढ. पण काढ ना ग.